चिंचपाडा ते नवापूर रेल्वे गेटच्या पर्यायी रस्त्यावर वाहतुकीची कोंडी. नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील चिंचपाडा ते नवापूर दरम्यान असलेल्या रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 74 वरील जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार रेल्वे रुळाचे व त्यावरील रस्त्याचे दुरुस्तीच्या कामानिमित्त दिनांक 31 जुलै 2024 रोजी तर 9 ऑगस्ट 2024पर्यंत वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. सदरची वाहतूक पर्यायी रस्त्यावरून वळवण्यात आलेली आहे, परंतु पावसाचे दिवस असल्याने सदर पर्यायी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. यामुळे स्थानिक नागरिकांच्या तसेच वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. आज दुपारपासून चिंचपाडा ते गंगापूर दरम्यान वाहतुकीची मोठी कोंडी झाल्याचे दिसून आले. यातच एक मोठा ट्राला क्रमांक RJ 32 GD 7423 हा चिखलात अडकल्याने वाहतुकीला अजून मोठा अडथळा निर्माण झाल्याचे दिसून आले. सदरचा रस्ता सुरळीत करण्यासाठी प्रशासनाचा कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारी दिसून आलेला नाही. यामुळे रहदारी करणाऱ्या नागरिकांना आणि वाहनधारकांना मार्गक्रमण करताना तारेवरची कसरत करावी लागली. रस्त्यावरची कोंडी कधी सुरळीत होईल हा मोठा प्रश्न वाहनधारकांना पडलेला आहे. रस्ता लवकरात लवकर सुरळीत करण्यात यावा अशी मागणी वाहनधारकांची व स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.